इजा, अरे उठ की, जात नाहीस का शाळेला?
हा?
किती वाजला तर बघ.
काय आज?
अरे शनिवार आहे, सकाळी शाळा, आज का करायला लागलायस? बघ जा, बाकीची पोरं उठून शाळेत पोहोचली आता, तू अजून इथंच आहेस. उठ पटकन, आवर जा, पाणी काढून देते. जा तिकडं, तिकडे जा.
किती तेल लावायला लागल्यास?
गप बस, चांगलं असू दे. हे बघ, थंडीने सगळं फुटलंय.
अगं शाळेत ओघळ येते.
येऊ दे.
अगं लावतो की माझं मी.
गप बस, डोळ्याचे चिपड सुद्धा काढला नाही, नुसतं पाणी ओतून घेतलं वाटतं गडबडीत. हे झाले, खा पाट पट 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 पट. उठ, ठेवते पटकन. तर खा बुडवून चाल, पाट पाट पाट. हा बघ, हा दर खा सांड.
ए, जातो ग.
हा.